बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर आढिव रोडवर भीषण अपघात. अपघातात आयशर व कंटेनर जळून खाक. पंढरपूर आढिव रोडवरती भीषण अपघातात आयशर व कंटेनर जळून खाक. आयशर टेम्पो मोडलीमवरून साड्याचे गट्टे भरून पंढरपूर मार्गे चडचणला व कंटेनर पंढरपूरहून शेटफळ मार्गे जाताना आढिव गावाजवळ रस्त्याचा अंदाज न आल्याने समोरासमोर धडक होऊन आयशर व कंटेनरनी पेट घेतला. आयशरमधील साड्यांचे गट्टे असल्यामुळे आयशर टेम्पो जळून खाक झालेला आपल्याला दिसत आहे. स्थानिक नागरिकाच्या मदतीने सामाजिक कार्यकर्ते सोमनाथ गोरे व त्यांच्या सहकार्याने आग विझवण्याच्या शर्यतीचा प्रयत्न केला व आयशरमधील ड्रायव्हर व त्याच्या सहकार्याला सुखरूप दोघांना बाहेर काढण्यात यश आले आहे. आढीवमधील सामाजिक कार्यकर्ते सोमनाथ गोरे व त्यांच्या सहकार्यांना यश आले. सोमनाथ गोरे यांनी अग्निशामक पथकाला बोलवून आग विझवण्याचा शर्यतीचा प्रयत्न केला. रोडवरती अडथळा निर्माण झाला होता, तो पोलीस व आढीवमधील सामाजिक कार्यकर्ते यांनी आढीव गावातील नागरिक व पोलिसांच्या सहकार्याने रोडवरची वाहतूक सुरळीत करण्यात पोलिसांना व नागरिकांना यश आले आहे.